श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभागयोग, ओवी क्रमांक 651 पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. मग म्हणे या नावे ज्ञान येत जाणावे, हे स्वमत आणि आगवे ज्ञान येई म्हणती. मग भगवान म्हणतात, अर्जुना, येथे सांगितलेल्या या 18 लक्षणावरून ज्ञान ओळखता येते असे माझे मत असून सर्व ज्ञानी असेच म्हणतात. करतळावरी वाटोळा डोलतू देखिजे आवळा, तैसे ज्ञान आम्ही डोळा दाविले तुझ. ज्याप्रमाणे तळहातावरील वाटोळा डोलत असलेला आवळा पाहावा, त्याप्रमाणे अर्जुना, मी तुला ज्ञान हे डोळ्यांनी दिसेल असे स्पष्ट दाखविले. आता धनंजया महामती अज्ञान ऐसी वदंती, तेही सांगू व्यक्ती लक्षणेसी. हे थोर बुद्धिमान अर्जुना, आता यापुढे ज्याला लोकात अज्ञान म्हणतात तेही त्याच्या लक्षणासह स्पष्ट सांगतो. एरवी ज्ञान पुढे झालिया, अज्ञान जाणवे धनंजया, जे ज्ञान नव्हे ते आपेसया अज्ञानची. नाहीतरी अर्जुना, ज्ञान स्पष्ट झाल्यावर अज्ञान जाणले जाते, कारण ज्ञान नव्हे ते आपोआपच अज्ञान ठरते. पाहे पा दिवसू आगवा सरे, मग रात्रीची बारी उरे, वाचुनी काही तिसरे नाही जेवी. हे पहा अर्जुना, संपूर्ण दिवस संपला की त्यानंतर रात्रीचीच पाळी असते. या दोहो वाचून तिसरे जसे काहीच नसते, तैसे ज्ञान जेत नाही तेची अज्ञान पाही, तरी सांगो काही काही चिन्हे तिये. त्याप्रमाणे ज्याला ज्ञान म्हणता येत नाही तेच अज्ञान होय. तरी या अज्ञानाची काही काही लक्षणे तुला सांगतो, ती ऐक. तरी संभावने जिये, जो मानाची वाट पाहे, सत्कारे होये तोषू जया. जो मोठेपणा करता जगतो, जो मान मिळवण्याची वाट पाहत राहतो आणि सत्कार झाला असता ज्याला संतोष होतो. गर्वे पर्वताची शिखरे, तैसा महत्वावरून उतरे, तयाची ठाई पुरे अज्ञान आहे. ज्याप्रमाणे पर्वताची शिखरे खाली येत नाहीत, त्याप्रमाणे जो गर्वाने मोठेपणाच्या पदावरून खाली उतरू इच्छित नाही त्याच्या ठिकाणी पूर्ण अज्ञान आहे असे समज. आणि स्वधर्माची मांगळी बांधे वाचेच्या पिंपळी, उभिला जैसा देऊळी जाणूनी कुंचा. जसा काही देवळात कोणालाही दिसेल अशा रीतीने कुंचा उभा करून ठेवतात, किंवा पिंपळाची मुंज झाली असता मुंजीचे चिन्ह म्हणून कोणालाही दिसेल अशा रीतीने त्याला मेखला बांधतात, त्याप्रमाणे लोकांना कळावे म्हणून आपण आचरण केलेल्या धर्माचा आपल्या वाचेनेच जो डांगोरा पिटतो घाली विद्येचा पसारा, सुये सुकृताचा डांगोरा, करीते तुले मोहरा स्फितीचिया. आपण अध्ययन केलेल्या विद्येचा जो पसारा मांडतो, केलेल्या पुण्यकर्माचा जो गाजावाजा करतो, सारांश जेवढे काही तो करतो त्यात आपल्या कीर्तीचाच उद्देश ठेवतो. आंग वरी वरी चर्ची, जना ते अभ्यर्चिता वंची, जो जाणपा ज्ञानाची खाणी येथ. मन विकाराने अत्यंत मलिन असते, पण आपण धर्मपरायण आहोत हे दाखवण्याकरता बाह्यातकारी शरीराला भस्म, गंध इत्यादींच्या लेपनाने जो अलंकृत करतो, दुसऱ्या पुरुषाने अर्चन करण्याचा प्रसंग आला असता जो ते करीत नाही व ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगून त्यांना फसवितो, तो अज्ञानाची खाणीच होय असे समज. आणि वनी वनी विचरे, तेत जळती जैशी जंगमे स्थावरे, तैसे जयाचे नियाचारे जगा दुःख. अरण्यात अग्नी लागला असता ज्याप्रमाणे त्यात सजीव मृगादी व वृक्षादी प्राणी जळून मरतात, त्याप्रमाणे ज्याच्या आचरणाने जगाला दुःखच होते. कौतुके जे जे जल्पे, ते साबळाहुनी तीक रूपे, विषाहुनी संकल्पे मारकुजे. जे जे तो बडबडतो ते ते देखील भाल्यापेक्षाही तीक्ष्ण असे बोचते आणि त्यातील त्याच्या गर्भित हेतूकडे पाहता ते विषापेक्षाही मारक वाटते. तया ते बहु अज्ञान, तो अज्ञानाचे निधान, हिंसेसी आयतन जयाचे जीने. आणि अशा रीतीने ज्याचे जीवन हिंसेला म्हणजे दुसऱ्याच्या दुःखाला अधिष्ठान असते, त्याच्या ठिकाणी प्रबल अज्ञान असून तो अज्ञानाचे भांडारच आहे. आणि फुंके भाता फुगे, रेचलिया सवेची उपगे, तैसा संयोग वियोगे चढे ओहटे. ज्याप्रमाणे भाता फुंकला असता फुगतो व सोडला असता लगेच रिकामा होतो, त्याप्रमाणे आवडती वस्तू प्राप्त झाली असता जो हर्षाने फुगून जातो व तिचा वियोग झाला असता जो खिन्न होतो. पडली वारयाची वळसा, धुळी चढे आकाशा, हरिका वळगे तैसा स्तुती वेळे. ज्याप्रमाणे वावटळीच्या वळशात पडलेली धूळ वर आकाशात उडते, त्याप्रमाणे लोकांनी स्तुती केली असता जो हर्षाने फुगून जातो. निंदा मोटकी ऐके, आणि कपाळ धरुनी ठाके, थेंबे विरे वारे निशोखे चिकलू जैसा. थोडकी दिवशी देखील निंदा ऐकल्याबरोबर जो दुःखाने कपाळ धरून बसतो, ज्याप्रमाणे चिखल थेंबभर पाण्याने ओला होतो व थोड्याशा वाऱ्याने सुकू लागतो, तैसा मानापमानी होये, जो कोणीची उर्मी नसाहे, तयाच्या ठाई आहे अज्ञानपुरे. त्याप्रमाणे मान अपमान प्राप्त झाला असता ज्याला होते, याप्रमाणे जो कोणतीच उर्मी सहन करू शकत नाही त्याच्या ठिकाणी पूर्ण अज्ञान आहे असे समज. आणि जयाचिया मनी गाठी, वरी वरी मोकळी वाचा दिठी, आंगे मिळे जीवे पाटी भलतया दे. वर वर पाहिले असता जो बोलण्यात व पाहण्यात मोकळा दिसतो, पण मनात मात्र आडी असते आणि कोणाशी शरीराने मिसळलेला दिसला तरी अंतःकरणाने तो पाठमोराच असतो. व्याधाचे चारा घालणे, तैसे प्रांजळ जोगावणे, चांगाची अंतकरणे विरू करी. जसे मृगांना पारध्याचे चारा घालणे दिखाऊ असते, त्याप्रमाणे जो दुसऱ्याला प्रांजलपणाने वागल्यासारखे दाखवून सज्जनाचे अंतःकरण देखील विरुद्ध करून घेतो. गार शेवाळे गुंडाळली, का निंबोळी जैसी पिकली, तैसी जयाची भली बाह्यक्रिया. शेवाळाने गुंडाळलेली गारगोटी जशी बाहेरून पाचूसारखी दिसते व पिकलेली निंबोळी बाहेरून खिरणीच्या गोड फळासारखी दिसते, त्याप्रमाणे ज्याची क्रिया बाहेरून पाहता लोकांच्या हिताची वाटते. अज्ञान तयाची ठाई, ठेविले असे पायी, या बोलान नाही सत्यमानी. त्याच्याच ठिकाणी अज्ञान ठेवले आहे हे म्हणणे अन्यथा नाही, सत्य आहे असे समज. आणि गुरुकुळी लाजे, जो गुरुभक्ती उपजे, विद्या घेऊनी माझे गुरुशीची जो. आणि गुरुकुळाचा संबंध वागवण्याची ज्याला लाज वाटते, गुरुसेवेचा ज्याला कंटाळा वाटतो, गुरुपासून विद्या प्राप्त झाल्यावर जो विद्येच्या अभिमानाने गुरुला तुच्छ लेखू लागतो, तयाचे नाम घेणे ते वाचे शूद्रान्न होणे, परी घडले लक्षणे बोलता ये. त्याचे नाव तोंडात येणे म्हणजे शूद्रान्न भक्षण केल्याचे पाप करणे होय, पण अज्ञानाची लक्षणे सांगताना त्याचे नाव घेणे भाग पडते. आता गुरुभक्ताचे नाव घेऊ, तेने वाचे प्रायश्चित्त देऊ, गुरुसेवका नाव पावो सूर्यू जैसा. आता गुरुभक्ताचे नाव उच्चारून त्याच्या योगाने वाणीला प्रायश्चित्त देऊ. जसा सूर्य तसे गुरुभक्ताचे नाव आहे. म्हणजे सूर्य जसा अंधकाराचा नाश करतो तसे गुरुभक्ताचे नाव सर्व पापाचे निरसन करते असे आम्ही समजतो. एतुलेनी पांगू पापाचा, निस्तरेल हे वाचा, जो गुरु तल्पगाचा नामी झाला. गुरुमाता गमन करणाऱ्या या अभक्ताचे नाव घेतल्याने माझ्या वाणीशी जो पापाचा संबंध झाला त्या पापसंबंधातून माझी वाणी केवळ गुरुभक्ताचे नाव घेतल्यानेच मुक्त होईल. हा ठायवरी तया नामाचे भयहरी, मग म्हणे अवधारी आणिके चिन्हे.
अभक्ताच्या नामोच्चारणाच्या पापाने होणाऱ्या दुःखाचे भय नाहीसे करते. येथवर श्री गुरुभक्ताच्या नामोच्चारात सामर्थ्य आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. मग देव म्हणाले, अज्ञानाची आणखी चिन्हे ऐक. तरी अंगे कर्मे ढिला, जो मने विकल्पे भरला, अडवीचा अवगळला कुहा जैसा. आडरानातील अवघडलेली विहीर जशी असते त्याप्रमाणे जो शरीराने शास्त्रानुसार कर्म करण्यास आळस करून व नाना प्रकारच्या विकल्पाने मन भरलेले ठेवून अखंड अवघळलेला असतो, तया तोंडी काटी वडे, आतून सदी हाडे, अशुची तेने पाडे सबाय जो. ज्याप्रमाणे त्या विहिरीच्या तोंडाशी काटे असून आत नुसती हाडे भरलेली असतात, त्याप्रमाणे जो अंतर्बाह्य अशुद्ध असतो, जैसे पोटा लागी सुने, उघडे झाकले न म्हणे, तैसे आपले परावे नेने द्रव्या लागी. ज्याप्रमाणे कुत्रे पोट भरताना अन्न उघडे आहे की झाकले आहे याचा विचार करीत नाही, त्याप्रमाणे जो धनाविषयी हे आपले की परक्याचे हा विचारच करीत नाही. या ग्रामसिंहाची ठाई, जैसा मिळणी ठाव अठाव नाही, तैसा स्त्रीविषयी काही विचारिना. जसे श्वान समागमाकरता ठिकाणाचा योग्य अयोग्य विचार करीत नाही, त्याप्रमाणे स्त्री समागमाविषयी जो काही विचार करीत नाही. कर्माचा वेळू चुके का नित्य नैमित्तिक ठाके, ते जयान दुखे जीवा माझी. स्नान संध्यादी कर्माची वेळ चुकली किंवा नित्यनैमित्तिक कर्मे राहिली तर त्याचे ज्याच्या अंतःकरणात काही दुःख वाटत नाही. पापी जो निसुगू, पुण्याविषयी अति निलागू, जयाची आमनी वेगू विकल्पाचा. याप्रमाणे पाप करण्यात जो निर्लज्ज असतो आणि पुण्यकर्माचा आपल्याशी कधी संबंध होऊ देत नाही, ज्याच्या मनात नेहमी विकल्प उठत राहतात, तो जाण निखिळा अज्ञानाचा पुतळा, जो बांधोनी असे डोळा वित्ताशेते. तो केवळ अज्ञानाचा पुतळाच होय, जो अखंड आपल्या दृष्टीसमोर धनाचीच आशा ठेवतो. आणि स्वार्थे अळूमाळे, जो धैर्यापासून चळे, जैसे तृणबीज ढळे मुंगीचेनी. आणि ज्याप्रमाणे मुंगीने तृणाचे बीज ओढले जाते, त्याप्रमाणे जो थोड्याशा स्वार्थाकरता देखील धैर्यापासून ढळतो. पाओ सुदलिया सवे, जैसे थिल्लर कालवे, तैसा भयाचे निनावे गजबजे तो. ज्याप्रमाणे पाय ठेवल्याबरोबर डबके कालवले जाऊन गढूळ होते, त्याप्रमाणे नुसते भीतीचे नाव ऐकल्याबरोबर जो घाबरतो. मनोरथांची आधारसा, वाहने जयाचिया मानसा, पुरी पडिला जैसा दुधिया पायी. पुरात पडून वाहत जाणाऱ्या दुध्याप्रमाणे ज्याचे मन अखंड मनोरथांच्या धारेत सापडून वाहत असते. वायूचे निसावाये धू दिगंतरा जाये, दुःख वार्ता होये तैसे जया. वायूच्या साहाय्याने ज्याप्रमाणे धूळ एका दिशेहून दुसऱ्या दिशेत जाते, त्याप्रमाणे दुःखाची वार्ता ऐकल्याबरोबर ज्याचे चित्त अस्वस्थ होते. वाऊधनाचिया परी जो आश्रो कहीची न धरी, क्षेत्री तीर्थी पुरी थारो नेने. ज्याप्रमाणे वावटळ कोठेही स्थिर होत नाही, त्याप्रमाणे ज्याला तीर्थात, क्षेत्रात किंवा नगरात कोठेही स्थिर राहणे ठाऊक नाही. का मातलिया सरडा, पुडती बुडूक पुडती शेंडा, हिंडन वारा कोरडा तैसा जया. किंवा सरडा माजला असता वारंवार बुडावरून शेंड्याला व शेंड्यावरून बुडाला अशा व्यर्थच खेपा करीत हिंडतो, त्याप्रमाणे जो निरर्थक रिकामा हिंडतो. जैसा रोविल्या विने रांजणू थारो नेने, तैसा पडे तै राहणे एरवी हिंडे. ज्याप्रमाणे रोवल्या वाचून रांजण स्थिर राहू शकत नाही, त्याप्रमाणे जो निजला असताच एका ठिकाणी राहतो, नाहीतर हिंडतच असतो. तयाच्या ठाई उदंड, अज्ञानासे वितंड, जो चांचल्ये भावंड मर्कटाचे. अशाप्रमाणे चांचल्यामुळे जो मर्कटाचे भावंड झाला आहे, त्याच्या ठिकाणी भयंकर अज्ञान आहे असे समज. आणि पैगा धनुर्धरा जयाचिया अंतरा, नाही ओढा वारा संयमाचा. आणि याप्रमाणे अर्जुना, ज्याला अंतःकरणाला संयमाचा म्हणजे निग्रह करण्याचा मुळीच धरबंध नाही. लेंडिये आला लोंढा, नमनी वाळुवेचा वरवंडा, तैसा निषेधाचिया तोंडा बिहेना जो. ओढ्याला पूर आला असता तो जसा वाळूच्या बांधाला जुमानीत नाही, त्याप्रमाणे जो शास्त्राच्या निषेध आज्ञेला जुमानीत नाही. व्रता ते आडमोडी, स्वधर्मू पाये ओलांडी, नियमाची आस तोडी जयाची क्रिया. ज्याचे आचरण व्रताला मध्येच खंड पाडणारे, स्वधर्माला पायाने ओलांडणारे म्हणजे तुच्छ लेखणारे व नियमाने वागण्याची आशा तोडणारे असते. नाही पापाचा कंटाळा, नेने पुण्याचा जिव्हाळा, लाजेचा पेंडवळा खानोनी घाली. ज्याला पापाचरणाचा कंटाळा वाटत नाही, पुण्याची कळकळ नाही आणि जो मनातून संपूर्ण लाजेचा भेंडोळा खणून काढतो म्हणजे जो पूर्ण निर्लज्ज बनतो. कुळेशी जो पाठमोरा, वेदाज्ञेशी दुरा, कृत्याकृत्य व्यापारा निवाडू नेने. जो आपल्या कुलाचाराकडे पाहत नाही, वेदाची आज्ञा मानित नाही, कोणते करणीय कोणते अकरणीय हा निवाडा जाणत नाही. वसू जैसा मोकाटू, वारा जैसा अफाटू, फुटला जैसा पाटू निर्जनी. देवाला वाहिलेला सांड जसा मोकाट फिरतो, वारा जसा मर्यादा रहित वाहतो किंवा बांधलेल्या पाण्याचा फुटलेला पाट अरण्यात अमर्याद वाहतो. आंधळे हातिरू मातले, का डोंगरी जैसे पेटले, तैसे विषयी सुटले चित्त जयाचे. आंधळा हत्ती जसा मस्त व्हावा किंवा डोंगर जसा पेटावा, त्याप्रमाणे ज्याचे चित्त विषयाच्या ठिकाणी स्वैर सुटले आहे. पै उबधडा काय न पडे, मोकाटू कोणा नातुडे, ग्रामद्वारीचे आडे नोलांडी कोण. उकिरड्यावर काय पडत नाही, मोकाट ढोर कोणाच्या हाती लागत नाही, गावाच्या द्वाराचा उंबरठा कोण ओलांडित नाही. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. राधावर कृष्णचंद्र भगवान की जय. उमापति महादेव की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.